नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये प्रिन्सिपल, असोसिएट, असिस्टंट प्रोफेसर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Corrigendum: As per Nagpur University Ordinance, last date for the invitation of application for advertisement published on 21/8/2024, 21 August 2024, has been extended up to 24/9/2024. तर जी 21/8/2024 तारीख होती पब्लिश होण्याची, ती आता वाढवण्यात आली आहे. ती आता 24 सप्टेंबर 2024 झाली आहे. महात्मा फुले समता शिक्षण संस्था, नागपूर. तर ही जाहिरात आहे महात्मा फुले समता शिक्षण संस्था, नागपूर येथील KD Pawar College of Physical Education, Saoner. KD Pawar college आहे फिजिकल एज्युकेशनचे सावनेरचे, नागपूर road, Saoner, district Nagpur, 441107. Phone number 071132321889. दुसरा संपर्क क्रमांक आहे 9822697899. Applications are invited from prospective candidates for the following post. Prospective कॅन्डिडेट्सकडून अर्ज मागवण्यात येत आहे खालील पदांसाठी. Serial number 1, post principal, category open, खुल्या गटातून प्रिन्सिपल हे पद भरल्या जाईल. टोटल नंबर ऑफ पोस्ट एक जागा. Serial number 2, post associate professor BPEd, category ST कॅटेगरीसाठी एक पद आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी एक पद. टोटल नंबर ऑफ पोस्ट, एकूण जागा दोन जागा. Serial number 3, post assistant professor BPEd, category SC कॅटेगरीसाठी एक जागा, VJAसाठी एक जागा, SEBCसाठी एक जागा, अशा एकूण टोटल नंबर ऑफ पोस्ट, एकूण जागा तीन जागा. Serial number 4, post assistant professor BPEd, category SC कॅटेगरीसाठी एक जागा, VJAसाठी एक जागा, OBCसाठी एक जागा, SEBCसाठी एक जागा आणि ओपनसाठी एक जागा. टोटल नंबर ऑफ पोस्ट, एकूण जागा, एकूण पाच जागा आहेत. इन्फॉर्मेशन, सूचना: Qualification and pay scale as per UGC, NCTE, Government of Maharashtra and RTM Nagpur University, Nagpur norms. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आणि pay scale as per UGC, UGCने दिलेल्या नियमानुसार, NCTE, Government of Maharashtra and RTM Nagpur University, Nagpur norms या पद्धतीने क्वालिफिकेशन अँड पे स्केल राहील. Apply on or before 24/9/2024. तर अप्लाय करायचं आहे 24 सप्टेंबर 2024च्या अगोदर किंवा त्या दिवसापर्यंत. Undersigned along with all attested documents and one passport size photograph at above address. तर अप्लाय करण्यासाठी सर्वच डॉक्युमेंट्स अटेस्टेड केलेले असावे आणि त्याचबरोबर एक पासपोर्ट साईज फोटो या दिलेल्या ॲड्रेसवरती अप्लाय करायचा आहे. Professor Arun K Pawar, president, Shri Himanshu A Pawar, secretary. तर मित्रांनो, ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.